सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील दापुर येथील तेलमाताजवळील श्री क्षेत्र तेलमाता खंडोबा महाराजांची यात्रा मोठ्या उत्साहात विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून या यात्रेची व पालखी मिरवणुकीची सुरुवात करण्यात आली. सालाबादप्रमाणे यंदाही तालुक्यातील दापुर येथील श्री क्षेत्र तेलमाता खंडोबा महाराजांची भव्य यात्रा विविध धार्मिक कार्यक्रमांनी संपन्न झाली. यावेळी युवा नेते उदय सांगळे यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून पालखी मिरवणुकीने यात्रेची सुरुवात करण्यात आली. यावेळी यात्रेसाठी दापूर व पंचक्रोशीतील भाविक मोठ्या संख्येने उपस्थित होते. तर संपूर्ण गाव देवाच्या काठ्यांच्या व पालखी मिरवणुकीत सहभागी झाले होते. अतिशय उत्साहपूर्ण वातावरणात सौहार्दाची मिरवणूक संपन्न झाली. यात्रा यशस्वीतेसाठी यात्रा कमिटीसह ग्रामस्थ प्रयत्नशील होते. SN न्यूजसाठी दापूरहून संदीप भालेरावसह सतीश आव्हाड.
आपल्या गावातील परंपरेने चालत आलेल्या वराटे येथील खंडोबाची यात्रा दापूर गावी वर्षानुवर्ष तेलमाथा येथे पाऊतक्यावरती भरत आहे. पौष शुद्ध पौर्णिमेचा हा यात्रा उत्सव परिसरातील भाविक दत्तनगर, शिवाजीनगर, धुळवाड, गोंदे, दापूर, चापडगाव, रामनगर या परिसरातील भाविक भक्त येऊन मोठ्या आनंदानं हा यात्रा उत्सव साजरा करतात. त्याप्रमाणे याही वर्षी हा पालखी सोहळा, रथ यात्रा उत्सव साजरा होत आहे आणि सर्व परिसरातील भाविक भक्तांनी, खंडोबा प्रेमी भक्तांनी त्याचा लाभ घेतला. सकाळीच दत्तनगर येथून पालखी निघून तेलमाथा येथे येऊन त्या पालखीचा गौरव उत्सव मोठ्या आनंदात साजरा होतो. त्याचप्रमाणे आपल्या या गटाचे माजी सदस्य उदयभाऊ सांगळे यांनीही येऊन या पालखी उत्सवाची शोभा वाढवली. तसेच आपल्या तालुक्याचे माननीय आमदार राजाभाऊ वाजे यांनी या यात्रा उत्सवास आणि पालखी सोहळ्यास आपल्या शुभेच्छा व्यक्त केलेल्या आहेत आणि परिसरातील सर्व भाविक भक्तांनी या आनंद सोहळ्याचा गावातून पालखी काठी मिरवणूक येऊन देवी मंदिराजवळ येऊन देवीचं दर्शन घेऊन पालखी वराटेगडावर जाण्यासाठी मार्गस्थ होत आहे. सर्व भाविक भक्तांनी या सोहळ्याचा आनंद आज आणि उद्या 2 दिवस घ्यावा ही सर्वांना. आणि संध्याकाळी तेलमाथा येथे हा तमाशा सम्राट हरिभाऊ बडे यांचा
थांब थोडं, हे इकडं मंदिरापुढे.
तमाशा राहणार आहे. तसेच दारुगोळा यांची शोभेची दारू उडवण्याचा कार्यक्रम तेलमाथा येथे संध्याकाळी 8:30 ते 9:30 या दरम्यान होणार आहे. तरी सर्व भाविक भक्तांनी तमाशाचा व यात्रेच्या दारू शोभेचा महोत्सव पाहण्यास यावं ही सर्वांना विनंती.
पूर गावातील दापूर गावचा वराटे हा डोंगर आणि या डोंगरावरील जागृत असं श्री खंडेराव महाराज देवस्थान, या देवस्थानची यात्रा सालाबादप्रमाणे प्रत्येक वर्षी या गावामध्ये आणि तेलमाथा परिसर व दापूर गाव आणि दापूर गावाच्या परिसरातील सर्व भाविक या यात्रेमध्ये सहभागी होतात. आता आज बाबांनी यात्रेची माहिती जी दिली, खऱ्या अर्थाने या देवस्थानवर नितांत श्रद्धा असलेले श्रद्धाळू लोक या यात्रेला आवर्जून उपस्थित राहतात आणि 2 दिवस चाललेल्या ह्या कार्यक्रमाचा खंडोबा महाराज यात्रेचा लाभ घेतात, देवदर्शन घेतात. तसेच संध्याकाळी दारू उडवण्याचा कार्यक्रम होतो आणि तमाशासुद्धा आज ह्या भाविकांनी ह्या यात्रेच्या निमित्ताने ठेवलेला आहे. तरी सर्वांनी देवाचं दर्शन, यात्रेचा लाभ या सर्व भाविकांनी घ्यावा अशी यात्रा कमिटीच्या वतीनं सर्व ग्रामस्थांना नम्र विनंती आणि यात्रेला हार्दिक शुभेच्छा.